देशाचे रक्षक तुम्ही या जनतेचे, मातृभूमीच्या रक्षणासाठी केला घराचा त्याग, दुश्मनांचा सदैव असतो तुम्हाला राग. देशासाठी अर्पण करता तुम्ही प्राण आणि म्हणूनच आम्हाला वाटतो तुमचा अभिमान. या ठिकाणी इयत्ता बारावी वाणिज्याचे विद्यार्थी एक नाटक सादर करत आहे. नाटकाचं नाव आहे शहीद जवान.
नमस्कार मंडळी, मी म्हणजे गौरव माने. आम्ही यावर्षी बारावीचे पेपर दिले. आज आमचा बारावीचा निकाल.
ओम जय जगदीश हारे मित्र मंडळी, देवा या वर्षी राहिलेले आपले दोन्ही शिडी रे देवा.
मंडळी, हा आहे प्रीतम पवार. आम्ही याला प्रीत्या असे म्हणतो. हा गेले चार वर्ष, अख्खे चार वर्ष पे बोर्डाचे पेपर देतो बारावीचे. प्रत्येक वर्षी एक एक पेपर सोडतोय, प्रत्येक वर्षी एक एक. काय रे प्रीत्या, चक्क तू आज देवाची पूजा करतोय?
काय करतो गावऱ्या, आडला नारायण धरी गाढवाचे.
काय? होय, जेव्हा सांगत होतो अभ्यास कर अभ्यास कर, तर बसला मोबाईलवर इंस्टाग्राम काढत.
काय करतो गावऱ्या, तू आपल्याला येडा नको समजू भाऊ. आपण लय अभ्यास केलाय, प्रत्येक वर्षी एका विषयात पास होतोय भाऊ. आपण लय टॅलेंट आहे. हा
गेला टॅलेंटला लागून. या वर्षी बघा आपण अख्खे विषय पास होणार अख्खे. बरं ते जाऊ दे, कुठल्या तरी विषय राहील, इंग्रजी तर राहीलच असणार.
ए गावरे भाऊ, स्वप्न नको समजू. सगळ्यात पहिल्यांदा इंग्रजी सोडलाय, आता फक्त मराठी इतिहास राहिलाय.
काय सगळ्यात पहिल्यांदा इंग्रजी सोडलाय तू तर लय हुशार रे.
हा मग मी लय हुशार आहे.
बरं तुला
तुला माहिती काय इंग्रजीत पॅरेग्राफ असतात?
हो मग
हा, मग झालं की प्रश्न वाचायचे.
इंग्रजी वाचता येतं का तुला?
काय तर बोंबल्याचं काय प्रश्न वाचायचे, प्रश्नातला एक शब्द बघायचा, तो पॅरेग्राफ मध्ये पाहायचा, तो पॅरेग्राफ मध्ये सापडला की अख्खं वाक्य फुल स्टॉप पर्यंत लिहून काढायचं. असं करून झालं बस.
ए लका, तू तर लय शहाणा आहे बुवा.
हा मग सोपं खेळ ना भाऊ. हा
ए पेढे घ्या, ए पेढे घ्या, ए पेढे घ्या, पेढे घ्या.
अगं बाबू पेर एक नंबर पेर
हम्म.
अय मग हे कसलं पेड निकाल तरी एक वाजता आहे.
मग आपल्याला फुल गॅरंटी नाही रे, नापास व्हायची.
काय ती लाडक्या बहिणीची. हा असं होय.
तुला नापास व्हायची गॅरंटी तर पेड कशाला वाटतो?
अरे जर मी निकालाच टायमाला नापास झालो ना तर मला अपमानाने पेढे वाटता येणार नाही, म्हणून आताच अपमानाने पेढे वाटून घेतोय.
बर बर ते जाऊ द्या, चला निकाल आला आपला.
शाळेच्या कपड्यावर.
हा मग सरनी सांग नाही का निकाल आला सुद्धा शाळेच्या कपड्या यायचं.
हा माहिती आहे, सर लय शान आहेत. सर काय करते, सर तर आपल्या लग्नात पण हा ड्रेस घालून.
बर जाऊ द्या चला.
ए चौथ्या, ए
ए अरे ए,
कोण आहे कोण आहे? अरे तुम्ही आहे होय.
पुढे
अरे निकाल नाही.
अरे ते बाबाने गावाला औषध मारा सांगितलंय, तेवढं मारून येतो.
बर बर.
बर बर, लवकर ये.
बरं जाऊ का?
हो.
हा लवकर.
अरे बस चावी ठेवतो.
च्या अरे चल तू चल औषध मारायला चल.
नाही ना, तू जाऊ दे.
नाही नाही चल.
नाही, नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
बरं जाऊ द्या, जातो.
हा हा, जा.
हा मंडळी, हा आहे चैतन्य देशमुख. हा आमच्या वर्गातला सर्वात हुशार विद्यार्थी. त्याला शेतात खूप काम असते. तुम्हाला माहिती, शेतकरी म्हटलं शेतात किती कष्ट करावे लागते. बर बर, जाऊ दे ते.
अरे गावऱ्या, मला तर टेन्शन आलं बाबा. आपण होईल का रे पाऊस?
अगं भाऊ, मला बी लय टेन्शन आलं बाबा, माझं दोन्ही नाही निघालो. लय आवड मला पुढल्या वर्षी लग्न करायचं बाबा. अगो बाबू.
अरे लागा, तुझं तर कसलं भारी आहे. मग तू लाव डायरेक्ट बायकोला पेपर लिहायला.
ए आवरे गपरे बाबा, बायको काय म्हणतो.
बर बर, मग चला तेवढं निकाल आणू.
चला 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 चला.
चला.
अरे थांबा की मला पण यायचं निकालाला.
चला ना.
थांबा इकडे या, चला. कुठं चाललं तुम्ही?
निकाल आणू.
पण तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, आपण सगळे पास होणार आहे.
बर बर.
चला
बरं जायचं का निकाला?
हा.
चला चला चला.
अरे आपल्या वर्गातल्या पुऱ्या बाबा.
ए, पुढे नाही.
ए
अरे त्या वर्गातले नाही, ते प्रेक्षक आहे.
होय.
इकडे आपल्या वर्गातला पोर.
अरे नाही, निकालाला जायचं पुरी म्हणतात. चला गप, चला.
कविता, कोणाचा नंबर येईल ग? अगं तुझाच येणार, दुसरा कोणाचा येणार तेव्हा? अगं तो चैतन्य देशमुख आहे ना, कदाचित त्याचा येईल पहिला. बाई, तुम्ही कोणी पण काढा नंबर, मी काय टेन्शन घेत नाही. पास होऊ नाही तर नापास. का गं बाई, लग्न बिग्न जमलं की काय? अय्या, तुला कसे कळले? कसं कळलं ते जाऊ दे, काय करतात ग तुझे हे? ईश हे वय. बाई लाजू नको, सांग लवकर. एम I D C मध्ये कॉन्ट्रॅक्ट मध्ये काम करतात. काय अगं कविता, जरा चांगला तरी पाहायचा ना. बर बर, राहू दे, जसा असेल तसा माझा. तू बघू कसला शोधतीया. बाई, मी जर लग्न करेन ना तर आर्मी वाल्याशीच करेन. बर बर, चल जाऊया. येऊ का मंडळी?
ए मी पास झालो, ए मी पास झालो, ए मी पास झालो बरं का, बारा ए बारक्या, मी पास झालो, ए बारक्या मी पास झालो, ए मी बी झालो.
ए मी पास झालोय, मी पास झालोय, मी बी पास झालोय, मी बी पास.
अरे मी बी पास झालोय, आता मला लग्न आहे,
ए
डिचांग डिचांग.
ए बर बर, आता आपण सर्वजण पास झालो. पुढच्या आठवड्यात आर्मीची भरती, आपण सर्वजण आर्मीत भरती व्हायचा.
ठरलंय ना मग आपलं?
आर्मी.
आर्मी.
चला.
आई, ए आई, दादा कुठे गेला ग? काय माहिती अगं. अगं दिसत नाहीये कुठे. चैतन्य, अरे आज त्याचं तर एक्झामचा पेपर, आज एक त्याचे मार्क्स लिस्ट सांगणार होते ना? हो, काय माहिती.
आई, ए आई, कुठे गेले सर्वजण? हे बघा, मी आर्मी मध्ये भरती झालोय. I am army man.
बाळा, तू माझे स्वप्न साकार केलेस. तुझ्या बाबांची खूप इच्छा होती, त्यांनाही आर्मीमध्ये भरती व्हायचे होते, पण त्यावेळी परिस्थिती अभावी जमले नाही. तू एक शेतकऱ्याचा मुलगा असून आर्मीमध्ये मोठ्या जिद्दीने भरती होऊन दाखवलेस. पण खंत एकच आहे बाळा.
आई, गप्प का झालीस? बोल ना, काय खंत आहे?
बाळा, तू आम्हाला एकुलता एक मुलगा आहेस. हो ना आई, मला पण एकुलता एक दादा आहे आणि तो पण बघ ना आता सहा सहा महिने मला भेटणार नाही.
आई, चकुली, तुमच्या दोघींचं म्हणणे बरोबर आहे, पण आजकाल सर्वांना एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे आणि प्रत्येकाने हम दो हमारे दो असा विचार केला तर एक दिवस असा येईल, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतामध्ये पुन्हा एकदा परक्यांची सत्ता येईल आणि आर्मीमध्ये कोणच जाणार नाही.
बाळा, तुझे म्हणणे बरोबर आहे. तू देशाची सेवा करावीस असे मला वाटते. तू देशाची सेवा करावीस अशी माझी, छकुलीची आणि तुझ्या बाबांची इच्छा आहे. परंतु आमच्यासारखा विचार या सर्व आयांनी, या सर्व बापांनी करावा अशी माझी इच्छा.
आई, चकुली, तुमच्या दोघींचेही म्हणणे बरोबर आहे, पण मला आताच निघायचं, मला उद्या सकाळी काश्मीरला पोहोचायचं आहे.
थांब ना दादा, नको जाऊ लगेच. हो बाळा, उद्या गेलं तर नाही चालणार का?
नाही, माझं सर्व उरकलेलं आहे. चला, मी निघतो आता.
थांब ना दादा, नको जाऊ. पुढच्या महिन्यात रक्षाबंधन आहे, राखी बांधून जा.
आई, छकुली, चला, मी निघतो आता.
हो हो, व्यवस्थित जा आणि काळजी घे.
हो हो, बाय बाय.
ए चकोली, चैतन्य गेला का ग?
हो, अरे आत्ताच गेला. तुम्ही पण आर्मी मध्ये भरती झालात ना?
हो, आम्ही आता देशाची सेवा करणार.
खूपच छान, पण माझ्या दादावरती लक्ष ठेवा बरं का.
हो, आम्ही सर्व एकत्रच आहे. बर बर, चल, आम्हाला चार वाजता काश्मीरला जाण्याची ट्रेन आहे, आम्हाला निघावे लागेल. जातो हा?
व्यवस्थित जा.
हो हो, जातो जातो.
Bye bye. चल ग चकुली, आपण पण शेतात जाऊन येऊ.
मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा. मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा. मैं लड़ मैं लड़ जाना है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा। अल्लाह सिर ते बन के कफन जब तुरिया, तन के मौत नू वाचा।
तुम चारों का नाम क्या है?
गौरव माने, तळेगाव, पुणे.
हेलो.
प्रीतम पवार, तळेगाव, पुणे.
मंगेश भोसले, तळेगाव, पुणे.
तुम्हारा नाम नहीं है?
हे सर, फ्रॉम इंडिया.
तुम्हें बहुत जोश है, शाबाश. हमारा गांव इंडिया है. तुम चारों मैं साथ हूँ, बाद में मेरी बेटी की शादी है तो मैं छुट्टी
Yes sir. Yes sir.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो तुझे आती है। आओगे कि तुम बिन ये घर सूना सूना है।
तुम खूब लगा लो, ये शुभ दिन है, हम सबका लहरा तिरंगा प्यारा। पर मत भूलो सीमा वीरों ने है प्राण कुछ याद उन्हें भी जो लौट जो लौट ए मेरे वतन में
जो शहीद हुए उनकी सदा करो कुर्बानी। मेरे लोगों, जो शहीद हुए हैं उनकी सदा करो कुर्बानी। गुरूर न जाओ उनको किसी कहानी, शहीद हुए उनकी सदा कुर्बानी।
बारे में आप क्या?
भवानी तो गई.
शिक्षकाचा मुलगाही जवान होतोय आणि पण आजपर्यंत एकाही मंत्र्याचा मुलगा जवान होत नाही. हीच तर पंच्याहत्तर अमृत महोत्सव साजरा करणाऱ्या भारताची अवस्था. मंत्री साहेब, करता मंत्री साहेब, तुम्ही एका मुख्यमंत्री करा. तुम्ही माझ्या जवान सव्वीस तुम्ही मोठ्या उत्साहाने आनंद साजरा केला. पण शहात्तर वर्षात शहात्तर छातात घेऊन माझा जवान परकीयांची आक्रमणे झेलत. तुम्ही घोटाळा केला, तुम्ही चक्की घोटाळा केला, तुम्ही सिपाही केला आणि तुम्ही आदर्श घोटाळाही केला. तर माझा जवान मात्र प्रामाणिकपणे या देशाची सेवा करत आहे, या देशाची सेवा करत आहे. मंत्री साहेब, तुम्ही या महाराष्ट्राचा, या भारताचा पाया रचण्याचं सोडून पाया तोडताय आणि मात्र काश्मीर रूपाने या देशाचे तोडण्याचे काम करतोय. मंत्री साहेब, आता पाहू नका. मंत्री साहेब, आता अंत पाहू नका. या भारताचे स्वप्न पाहणाऱ्या या महासत्तेला एक तर जागतिक.